नमस्कार मंडळी, कसे आहात? गणपती बाप्पा मोरया. आता गणपती बाप्पा थोड्याच दिवसात येणार आहेत बरं का आपले लाडके. तर आजची रेसिपी आहे ना आपल्या घरातल्या सर्व साहित्यामध्ये तयार होणारी बरं का, आणि लागणार तर पेढ्यासारखीच, कारण की माझा तर खूप फेवरेट झाला आहे बरं का हा मोदक. तर हा मोदक तयार केला आहे आपल्या शेंगदाण्यापासून, म्हणजे आपले घरातले जे शेंगदाणे असतात ना त्याच्या आपण लाडू तयार करतो, पण त्या शेंगदाण्यापासून आपण मोदक तयार करणार आहोत. अगदी गणपतीला आवडणार, लहान मुलांना आवडणार, म्हाताऱ्या कोताऱ्यांना आवडणार आणि आपल्यालासुद्धा. तर इथे एक वाटी शेंगदाणे घेतले, छान असे करपूस भाजून घ्यायचे. म्हणजे कसं आपण लाडू करतो ना शेंगदाण्याचे, त्याच टाईपमध्ये थोडंसं तूप जास्त घालून आपण ह्याचा मोदक तयार करणार आहोत. देवाला काय हो, काय पण प्रसाद चालतो, म्हणजे भक्तीने केलेला ना कुठलाही पदार्थ आवडीनंच खातो तो. कशा पद्धतीने तुम्ही भक्ती करणार तसा तसा देव ना स्वीकारतो. तर तशाच पद्धतीनं आपण हा मोदक तयार केला आहे शेंगदाण्यापासून. आता छान असं करपूस भाजून द्यायचं आणि थंड होण्या होस तर आपण इथं आता गूळ खिसून घेऊया. जेवढे शेंगदाणे घेतलेत ना थो त्यापेक्षा थोडासा कमी मी गूळ घेतला आहे. गुळाचं प्रमाण आहे ना, आहे ना त्याचं कमी जास्त तुम्ही करू शकता. जास्त आवडत असेल तर जास्त आणि घेऊ शकता, कमी आवडत असेल तर कमी घेऊ शकता. पण गोड असला का नाही छान लागतो मोदक, त्यामुळे इथं गूळ जरा जास्त घेतला आहे. गूळ चांगला खिसून घ्यायचा किंवा सुरीच्या साहाय्यानं बारीक करून घ्यायचा. तर चला आपले शेंगदाणेसुद्धा थंड झालेत आणि शेंगदा थंड झालेले शेंगदाणे आता मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचे, किंवा तुम्ही ह्याचे ट्रोपल काढले तरीसुद्धा चालतात. मी तर इथं काढले नाहीत तरीसुद्धा माझे हे मोदक आहेत ना अगदी पेढ्यासारखे दिसत आहेत देखणे पान. त्यामध्ये आपले घालायचे काजू, बदाम आणि बेदाणे. तर तुम्ही तुकडे करून सुद्धा घालू शकता, पण हे बारीक करून घातलं ना त्याचे स्वाद वेगळाच लागतो बरं का. विलायची घालायची दोन आणि आता हे बारीक करून घ्यायचं. आणि बारीक करताना अगदी घबरं वगैरे नाही, एकदम पिठासारखं, म्हणजे पिठासारखं नाही, थोडंसं जास्तच बारीक करायचं. तुम्ही आता व्हिडिओमध्ये पहिल्यांदा बघितलंच असाल, त्याच पद्धतीनं असं बारीक करून घ्यायचं. म्हणजे मोदक आहे ना परफेक्ट होतो, जाम बसतो आपल्या मोदकाच्या साच्यामध्ये. आता गुळामध्येच डायरेक्ट मी हे आत घालून घेतलं आहे. त्यामध्ये घालायचंच आपला मोदक व्यवस्थित सेट होण्यासाठी दोन चमचे तुपाचा वापर केला आहे. झाला की नाही पौष्टिक असा मोदक. गूळ शेंगदाणे आपल्या तर म गणपतीला आवडतोच, आणि हे गूळ शेंगदाणे तूप आहे ना सगळं छान असं मिक्स करून द्यायचं. गुळाच्या गाठे ना सहजरित्या फुटल्या जातात, कारण की हा गुळ आहे तो साखरे गुळ आहे. चिकट चिक्की गुळ असेल ना तर ह्याला दमवतो फोटायसाठी, त्यामुळे तो खिसून घेतला तरी चालतो. तर ह्याची मूठ तयार झाले म्हणजे आपलं मोदकसुद्धा छान होणार बरं का. तर बघा असं सगळं मी गाठी फोडून घेतल्यात गुळाच्या आणि छान असं मिक्स करून घेतलं आहे. तूपसुद्धा छान ह्यात मिश्रण झालं आहे आणि तेलकट असं हे झालं आहे मिश्रण. म्हणजे सेट झालं की लगेचच आपण मोदकाच्या साच्यात घालून हे आता मोदक तयार करायला घेणार आहोत. तर मोदक आहे तो छोटा मोठा कोणत्याही प्रकारचा करू शकता. तर माझ्याकडे छोटासा साचा आहे म्हणून छोटे छोटे हे मोदक मी केले आहेत. तर असे छान छान असे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असेल तर आपल्या sonali kitchenला जाता तर सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. आणि गणपती बाप्पाला तुमच्या घरामध्ये कशा कशाचे मोदक केले जातात ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. बरेच आपण ह्या चॅनलवर मोदकाचे प्रकार बघितले आहेत, रव्याचे मोदक, तर काल परवा आपण ओरिओ बिस्किटचे सुद्धा केलेत, बघितले नसते तर नक्की बघा बरं का. अगदी छान टेस्टला छान चालते बरं का. अगदी चुटकीसरती संपला होता ओरिओचा मोदक. आता हा छान झाला आहे आपल्या पेढ्यासारखा शेंगदाण्यापासून तयार झालेला हा मोदक. तर ह्यामधलं प्रत्येक साहित्य आपल्या घरामध्ये असतंच की ना, मग त्या घरातल्या साहित्यापासून छान छान असे प्रसाद करूया की. तर असे छान छान असे मोदक तयार करून एका प्लेटमध्ये ठेवले आहेत आणि गणपती बाप्पा आले की नक्कीच हा मी मोदक तयार करणार आहे, नैवेद्याला दाखवणार आहे. तर बघा छान असे मोदक तयार केले आहेत तुपातले. लाडूसुद्धा करायचे असेल तर अशा पद्धतीने वळायचे आणि लाडू आपल्या मुलांना खायला दिले तरीसुद्धा चालतात. असंच चॅनल पाहत राहा. धन्यवाद.